हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं भव्य रक्तदान शिबीर पार पडलं. तब्बल ८९२ जणांनी रक्तदान केलं. आदिनाथ पाटील या मित्राचा 11 वर्षांपूर्वी अपघाती मृत्यू झाला. अतिरक्तस्रावामुळे त्यांचा मृत्यू झाला. कोणत्याही रुग्णाचा रक्त मिळालं नाही म्हणून मृत्यू होऊ नये यासाठी त्याच्या मित्रांनी ग्रुप 94 या नावानं रक्तदानाची चळवळ सुरू केली आहे. गेली 11 वर्ष रक्तदान शिबीर घेतलं जात आहे. यंदाच्या शिबिरात तब्बल ८९२ जणांनी रक्तदान केलंय. लहानपणापासून एका वर्गात शिकलेला चांगल्या सुसंस्कृत कुटुंबातील इंजिनियर विवाहित तरुण 11 वर्षांपूर्वी पंचतारांकित औद्योगिक वसाहतीतून घरी परतत असताना त्याच्यावर काळानं अचानक घाला घातला. त्याच्या मोटरसायकलला अज्ञात वाहनानं धडक दिली. अपघातानंतर तो तरुण काही तास रस्त्यावर पडून राहिला. डोक्याला मार लागल्यामुळं मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. उपचारादरम्यान त्याला रक्ताची गरज असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं, पण वेळेत रक्त मिळालं नाही, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला. मित्राच्या अकाली मृत्यूमुळे सर्वच मित्र हळहळले. त्या मित्राच्या आठवणी जपण्यासाठी आणि रक्तटंचाईमुळे कुणाचाही मृत्यू होऊ नये यासाठी रक्तदानाचा निर्णय घेतला. त्यासाठी ग्रुप 94 तयार केला गेला. या ग्रुपच्या सदस्यांच्या वतीनं सलग 11 वर्ष रक्तदान शिबिर घेतलं जात आहे. यावर्षी रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तब्बल ८९२ जणांनी रक्तदान केलं. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या आदिनाथ विजय पाटील यांच्या स्मरणार्थ हा उपक्रम राबवला जातो. यावर्षी असाच उपक्रम राबवला गेला. 94 ग्रुपमध्ये कृषी अधिकारी, उद्योगपती, डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, चांदी उद्योजक, सर्वसामान्य व्यावसायिक अशा विविध क्षेत्रातील मित्रांचा समावेश आहे. ग्रुप 94ची सामाजिक बांधिलकी अनेकांना प्रेरणादायी ठरतीये. रक्तदान शिबिराला आमदार अशोक माने, ज्येष्ठ नेते महावीर गाठ, माजी आमदार सुजित मिणचेकर, अण्णासाहेब शेंडुरे, दिनकर ससे यांच्यासह मान्यवरांनी भेटी दिल्या.